आज आपल्यासोबत आहेत Solapur महापालिकेचे माजी उपायुक्त आणि सध्या पालघर येथे मुख्य वित्त व लेखाधिकारी जिल्हा परिषद इथं कार्यरत असणारे dhanraj pande साहेब. एक अत्यंत चांगली योजना पालघर जिल्ह्यातून अख्ख्या देशामध्ये प्रसिद्ध होतीये. हा पालघर पॅटर्न नक्की काय आहे या संदर्भात dhanraj pande साहेब आपल्याशी बोलणार आहेत. साहेब, हे पालघर पॅटर्न नक्की काय आहे तो सांगा आम्हाला अगोदर.
नमस्ते सोलापूरकर. जो पालघर पॅटर्न आहे तो शासकीय कर्मचारी संदर्भातला हा पॅटर्न आहे. यामध्ये जसं आपण पाहिलं होतं की कोविडमध्ये अनेक नागरिक कर्मचारी एक्सपायर झाले होते आणि त्यांच्या कुटुंबाला जे पुढे त्याचे परिणाम भोगावे लागले होते, त्याचा आम्ही अभ्यास करून एक शासकीय कर्मचारी शासकीय सेवेत असताना त्याला कोणते लाभ, जे वैद्यकीय लाभ आहेत किंवा सोशल सिक्युरिटीचे लाभ आहेत ते मिळवून देण्यासाठी आम्ही जेव्हा अभ्यास चालू केला तेव्हा एखाद्या कर्मचाऱ्याचं शासकीय बँकेमध्ये ज्यावेळेस अकाउंट असतं, त्याचा पगार ज्यावेळेस मिळत असतो त्या बदल्यात त्याला खूप अत्यल्प असे लाभ मिळत असतात. तर आम्ही ज्यावेळेस पालघरमध्ये जिल्हा परिषदेच्या वतीनं हा ट्रायबल जिल्हा आहे, आदिवासी बहुल जिल्हा आहे, तर सर्व कर्मचाऱ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी आम्ही सर्व बँकांना एकत्र बोलवलं होतं. त्यांची मिटिंग घेऊन त्यांच्यासोबत एक प्रपोजल दिलं होतं की आम्ही आमच्या जिल्हा परिषदेचे जे 8-10 हजार कर्मचारी आहेत त्यांचे सर्व अकाउंट तुम्हाला देऊ, त्या बदल्यात तुम्ही कर्मचाऱ्यांना जे काही लाभ द्याल ते कॉम्पिटेटिव्ह लाभ आम्ही घेण्याचा प्रयत्न केला होता. त्यात सगळ्यात महत्त्वाचा जो लाभ असतो की बरेचदा असं होतं की कर्मचारी एखादी मोठ्या आजारात असतो, ऍक्सिडेंटमध्ये येतो किंवा नॅचरल डेथ, आजकाल अटॅकचं प्रमाण वाढले, तर अटॅक झाल्यानंतर जर कर्मचारी मयत झाला तर त्याच्या फॅमिलीची फरफट होते किंवा त्याचं मेडिकल बिल सुद्धा भरायला घरच्याकडे पैसे नसतात. आणि शासनामध्ये अशी सुविधा आहे की मेडिकल बिल रिइम्बर्स होतं, पण त्याला साधारणतः मोठं बिल जर असेल तर 2-3 वर्षाचा कालावधी जातो किंवा कमीत कमी 1 वर्षाचा कालावधी जातोच. आणि त्याच्यात सुद्धा बरेचदा त्याला हरासमेंट होते, बिल वेळेवर मिळत नाही, 70-80% असे बिल मिळतात, अनेक डिपार्टमेंटला जातं, वैद्यकीय कक्षाकडे जातं, वित्त विभागात जातं, आणि हे त्या त्या मर्यादेमध्ये मंजुरीला त्या त्या वरच्या अधिकाऱ्याकडे जातं आणि त्याला मिळणारा लाभ हा खूप उशिरा मिळतो.
हॅरॅसमेंट होते, अनेक डिपार्टमेंटमध्ये फिरावं लागतं.
आणि बरेचदा ऍक्सिडेंटच्या ठिकाणी किंवा आजारपणाच्या वेळी त्याच्याकडे अजिबात पैसे नसतात. तर ह्याचा अभ्यास केल्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं, आम्ही State Bank of India, Union Bank, Bank of Maharashtra, even private HDFC bank अशा अनेक बँकांना बोलवलं आणि त्यांच्यामध्ये बीड लावली. बीड लावल्यानंतर आम्हाला सगळ्यात चांगला लाभ हा युनियन बँक ऑफ इंडिया, जी नॅशनलाइज बँक आहे, शासनाची बँक आहे, या बँकेने दिला. तर एखादी व्यक्तीचा समजा ऍक्सिडेंट झाला आणि जर मयत झाला तर त्या सॅलरी अकाउंट आहे याच्यामधल्या तो 1 कोटी रुपये त्या कुटुंबाला मिळेल, 1 कोटी रुपये.
1 कोटी रुपये.
आणि समजा पार्शियल किंवा फुल त्याचं जर अपंगत्व प्राप्त झालं ऍक्सिडेंटमध्ये तरीही पार्शियली झालं तरी सुद्धा 1 कोटी रुपये मिळेल आणि पूर्ण अपंगत्व आलं तरी सुद्धा 1 कोटी रुपये मिळेल. त्यासोबतच असं बरेचदा आपण ऐकतो की विमानातून प्रवास करताना जर ऍक्सिडेंट झाला किंवा विमानात प्रवास बसल्यावर आपल्याला भीती वाटते की विमान क्रॅश होईल का, पडेल का, मी मरेल का, तर त्याच्यात जर चुकून झालं तर त्याला 2 कोटी रुपयाचा मोबदला मिळणार आहे.
बरोबर,
त्यासोबत जे काही डेबिट कार्ड आहे, क्रेडिट कार्ड आहे, त्याच्यावर सुद्धा 10 लाख आणि 15 लाखाचं जास्तीचे बेनिफिट मिळणार आहे. म्हणजे नाही,
म्हणजे आता पालघर जिल्हा परिषदमध्ये जे सरकारी कर्मचारी आहेत, पालघर जिल्हा परिषदमध्ये 8 ते 10 हजार लोकांना याचा डायरेक्ट बेनिफिट आहे. ज्यांचे अकाउंट युनियन बँकेमध्ये आहेत त्यांना ऍक्सिडेंटल डेथ झाला तर 1 कोटी रुपये, फेटल झाले तरी 1 कोटी रुपये.
बरोबर बरोबर, हा 1 कोटी रुपये.
आणि ह्याचा मग वार्षिक प्रीमियम कसा आहे, किती आहे?
कर्मचाऱ्याला कुठलाही प्रीमियम भरायचा नाहीये. मी ह्या योजनेचा हा पहिला पार्ट आहे की ज्याच्यामध्ये अकाउंट ठेवल्यामुळं काय काय लाभ मिळतात. तर नॅचरल डेथ झाली तर 10 लाख रुपये मिळणार, ऍक्सिडेंट झाला तर 1 कोटी रुपये मिळणार, एअर ऍक्सिडेंट झाला तर 2 कोटी मिळणार, पार्शियल किंवा फुल डिसेबिलिटी म्हणतो, मग अपंगत्व जे म्हणतो, पाय मोडला किंवा पाय काढावा लागला, हात काढावा लागला, एक डोळा गेला तरी सुद्धा 1 कोटी रुपये कुटुंबाला मिळणार. आणि त्यासोबतच एक्स्ट्राचे डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्ड सुद्धा 10 लाख आणि 15 लाख असं 1.25 कोटी रुपये एखाद्या कुटुंबाला लाभ मिळेल. आता हा झाला लाभाचा. दुसरा एक लाभ असा होता की एवढे कर्मचारी ज्यावेळेस शासकीय सेवेत एका इन्स्टिट्यूटमध्ये काम करतात तर त्यांना मग हॉस्पिटलाइज कोविड सारखा एखादी महामारी आली, संसर्ग आला तर त्यावेळेस ऍडमिट झाल्यावर आपण पाहिलं होतं की लाखो रुपयाची बिलं यायची, तर ते भरायला सुद्धा पैसे नसायचे. मग एका कुटुंबातले 4-4 लोक ऍडमिट व्हायची, मग कदाचित 5-10 लाख रुपयापर्यंत ती बिलं जायची, तर ते भरण्यासाठी सुद्धा पैसे नसायचे. आजकाल बरेच फॅटल डिसीज झाले, जसं की कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललंय, हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलंय. तर यासाठी सुद्धा आम्ही एकत्रित कर्मचाऱ्यांचा आम्ही पॉलिसी काढायला सांगितली. त्या बदल्यात त्याला आपण मेडिक्लेम पॉलिसी म्हणतो आणि बऱ्याच लोकांची असेल तर आम्ही एक बेस पॉलिसी 3 लाख रुपयाची आणि त्याच्या पुढे 30 लाखाची अशी 33 लाखाची एकत्रित पॉलिसी सर्व कर्मचाऱ्यांची काढायला लावली. आणि त्याचा नॉमिनल जो प्रीमियम जो असतो तो 8,000 ते 8,500 रुपये मध्ये सगळ्या कर्मचाऱ्यांचा प्रीमियम मध्ये ही 33 लाखाची पॉलिसी मिळणार.
म्हणजे 8 ते 8,500 म्हणजे 33 लाखाची पॉलिसी मिळणार.
हो,
आणि त्यामध्ये 4 कुटुंबातले 4 जण सहभागी असणार,
4 लोक, म्हणजे शासकीय व्याख्येत जी कुटुंबाची व्याख्या आहे, नवरा मुलं, हे सगळे कव्हर होणार.
पती पत्नी आणि 2 मुलं. ओके, ही जी सगळी आयडिया आहे एवढ्या प्रीमियम मध्ये आता आपण बघतो की हेल्थ इन्शुरन्स भरायचं म्हणलं की वर्षाला 25-30 हजार रुपये तर आरामात भरावे लागतात इतर कर्मचाऱ्यांना. ही आयडिया आपल्याला नक्की सुचली कशी?
म्हणजे वास्तविक आमच्याकडे मध्ये मी इथं कोविडमध्ये उपायुक्त होतो त्यावेळेस तर आपण बऱ्याच लोकांचे शासकीय कर्मचारी असेल, अनेक लोकांचे मयत व्हायचे, मेडिकल बिल भरायला पैसे नसायचे, हॉस्पिटलला भांडणं व्हायची, वादावाद व्हायची. आणि त्याच्यानंतर पालघरला गेल्यानंतर बरेच संघटना, शिक्षक संघटना, कर्मचारी संघटना मेडिकल बिल विहित मिळत नाहीत म्हणून माननीय आपले सीओकडे, माननीय अध्यक्षांकडे बरेच लोक यायचे की साहेब आमचं मेडिकल बिल मिळत नाही, बिल काढताना पैसे मागतात लोक. तर ह्याचा एक समस्या आणि ह्याच्यावर शासनावर पडणारा लोड, म्हणजे ह्याच्यातून शासनाचा लोड पण कमी करायचा होता, ही विलंबन कमी करायचा होता आणि 100% लोकांना अशी काही सुविधा देता येते का की ज्याच्याकडून कॅश फ्री, कॅशलेस अशी काही योजना येते का, आणि त्याच्यातून ही योजना आली. पूर्वी Solapur महापालिकेत आम्ही महापालिकेच्या वतीनं मेडिकल विमा काढला होता, पण तिथं आणि हा स्वतःच्या सेस म्हणून होता महापालिकेच्या, परंतु तिथं काय असं सेस एवढा मोठा नव्हता, त्यामुळं कर्मचाऱ्यांच्याच पैशातून मेडिक्लेम काढता येते का हा अभ्यास केला.
अभ्यास करून अनेक कंपन्या, प्रायव्हेट कंपन्या, बँका यांच्याशी चर्चा केली आणि मग त्यात कॉन्फिडन्स आला की ह्याच्यातून ही सिस्टीम वर्कआउट होते. यापूर्वी सुद्धा अशी छोटीशी योजना SBI आणि बँक ऑफ Maharashtra ची होती, त्याच्यामध्ये साधारणतः 25 लाख आणि 40 लाख रुपयाचे मॅक्झिमम लाभ मिळायचे. आम्ही सगळ्याच बँकाला बोलल्यावर ह्या बँकांना पण एवढा अभ्यास नव्हता की असं काही पार्टिसिपेट झालं तर एकाच वेळेस आपल्या 7-8, 10 हजार अकाउंट मिळतील आणि एवढं मोठे अकाउंट्स एक महिन्याच्या आत मिळणार असल्यामुळं बँकांनी सुद्धा त्यांच्या वरिष्ठ पातळीवर खूप फॉलोअप घेऊन ह्या बिडिंगमध्ये पार्टिसिपेट झाले आणि आम्ही त्यांच्यात वेगवेगळ्या गोष्टीवर निगोशिएट करून वाटाघाटी करून हे सगळे लाभ वाढवून घेतले.
बरोबर.
अशा काही योजना पोलिसांच्या संदर्भात वेगवेगळ्या ठिकाणी होत्या. ह्या सगळ्या योजनापेक्षा एक बेस्ट पॉलिसी आम्ही हा करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून भविष्यात व्यक्तीला सॅलरी अकाउंटच्या बदल्यात सगळे लाभ मिळावे, मेडिक्लेमची फॅसिलिटी मिळावी, इन्शुरन्स सगळे मिळावे, हा आमचा प्रयत्न होता.
साहेब, आता बोलताना असंही कळलं की ही योजना अगोदर युनियन बँकेच्या कर्मचाऱ्यांना देखील नव्हती, मात्र पालघर जिल्हा परिषदेने केलेलं हे काम युनियन बँकेच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या स्वतःच्या कर्मचाऱ्यांना देखील ही योजना लागू केली. या संदर्भात काय सांगाल?
आमच्याकडे मग याचा जो MOU असतो तो माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि युनियन बँकेचे चीफ जनरल मॅनेजर जे मुंबईला असतात ते आले होते आणि ज्यावेळेस भाषणं झाली त्यावेळेस झेडपीच्या वतीनं खूप समाधान व्यक्त करण्यात आलं की आमच्या कर्मचाऱ्याच्या पुढे 1% लोक सुद्धा इन्शुरन्समध्ये कव्हर होते, आता हे सगळे लोक कव्हर होणार. त्यावेळेस बोलत बोलत असं कळालं की त्यांचे जे DGM होते त्यांनी म्हटले की सर अशी फॅसिलिटी आम्ही तुमच्यासाठी वर्कआउट केले पण टिल डेट आमच्यासाठी पण नाहीये, तर आम्ही हे आमच्यासाठी राबवता येते का याचा प्रयत्न करू.
बरोबर.
त्यांच्याकडे बेस पॉलिसी होती पण वरची 30 लाखाची जी पॉलिसी आहे याच्यासाठी कुठलंही त्यांच्यावर सुविधा नव्हती आणि ते लोक साधारणतः 5,000 6,000 रुपये एक्स्ट्रा भरत होते. आणि हीच पॉलिसी त्यांनी त्यांच्या 70,000 कर्मचाऱ्याला आमच्या पॅटर्नच्या आधारे त्यांनी स्वतः लागू करून घेतली आणि त्याच्यानंतर अनेक शासनातले जे विभाग आहेत ते याच्याशी जोडले गेले.
आपण आताही सांगितलं की युनियन बँकेच्या 70,000 कर्मचाऱ्यांना हे आपला जो पालघर आणि युनियन बँक आणि पालघर जिल्हा परिषद यांचा जो पॅटर्न आहे तो राज्यभर प्रचलित होतोय. इतर जिल्हा परिषदने काय आपल्याकडे या संदर्भात विचारणा केली का?
या संदर्भात जसं शिक्षकांच्या खूप संघटना असतात, कर्मचाऱ्यांच्या असतात, मग ह्या जिल्हास्तरीय संघटना राज्यस्तरीय कर्मचारी संघटनाशी संलग्न असतात. हा जसा करार झाला तसं आमचे कर्मचारी सुरुवातीला खूप संशयित होते की योजना सक्सेस होईल कसं होईल. त्यानंतर लोकांना ज्यावेळेस याचा कॉन्फिडन्स आला आणि योजना ज्यावेळेस सगळ्यांनी अकाउंट काढले तर इतर जिल्ह्यातल्या अनेक माजी संबंधित कॅफो आहेत किंवा कर्मचारी संघटनेचे लोक आहेत त्यांनी याची माहिती घ्यायला चालू केली. त्याच्यात नाशिक जिल्हा परिषद आहे, जळगाव जिल्हा परिषद आहे, सांगली कोल्हापूर जिल्हा परिषद आहे, अशा अनेक जिल्हा परिषदामध्ये सुद्धा यासाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न चालू आहेत आणि त्याचा सक्सेस भाग म्हणून आता सध्या जळगाव जिल्हा परिषदेने नुकताच सेम MOU केलेला आहे आणि युनियन बँकेबरोबर केलेला आहे.
युनियन बँकेबरोबर.
म्हणजे आमच्यासाठी बँक महत्वाची नव्हती, नॅशनलाइज बँक असावी आणि कर्मचाऱ्यांना सुविधा मिळाव्या.
बरोबर
फक्त आम्हाला जी बँकेने दिली म्हणून आपल्याला आपण नॅशनल बँकेचा युनियन बँकेचा उल्लेख करतोय, फक्त बेस्ट जो लाभ देईल त्या बँकेशी आम्ही करार करणार होतो.
बरोबर.
आता जळगावचा झालेला आहे आणि नाशिकचा नगदी होणार आहे. त्यासोबतच असं मला पण लक्षात येतं की सेंट्रल जे रेल्वे आहे किंवा ईस्ट रेल्वे आहे, यांचे जे 1 लाख कर्मचारी आहे, यांचा सुद्धा त्या प्रोसेसमध्ये हे खराब होत आहे.
धन्यवाद. पालघर पॅटर्न नक्कीच राज्यभर प्रचलित होत आहे. आपल्या माध्यमातून खूप चांगलं काम करताय. पालघर पॅटर्न येस न्यूज मराठीच्या माध्यमातून मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur.